नमस्कार, मी दिपक जाधव, jopul तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, सोशल मीडियावर सध्या यागी नावाच्या एका चक्रीवादळाची चर्चा चालू आहे. तर चक्रीवादळाचे अनेक प्रकार असतात, जसं मेसोसायक्लोन, उष्णकटिबंधीय चक्रीवादळे, उपोष्णकटिबंधीय चक्रीवादळे आणि जे काही जगात जे 7 महासागर आहे, अटलांटिक महासागर त्यात मुख्य, पॅसिफिक महासागर हा मुख्य आणि हिंदी महासागर. या समुद्रामध्ये निर्माण होणाऱ्या चक्रीवादळांना वेगवेगळी प्रकारची नावं दिली जातात. हिंदी महासागरामध्ये जसं भारतीय उपखंड आहे आपला, या भारतीय उपखंडात जे चक्रीवादळ आहे जे तयार होतात त्यांना सायक्लोन म्हणतात. आणि साधारणपणे उत्तर जो खंड आहे, नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये तयार होणारे जे काही पॅसिफिक ओशनमध्ये जे तयार होतात त्यांना टायफून असं नाव दिलं जातं. आणि अटलांटिक महासागर जो अमेरिकेच्या पूर्व बाजूला जो समुद्र आहे त्याच्यामध्ये निर्माण होणारे जे चक्रीवादळ आहे त्याला हरिकेन म्हणतात. म्हणजे हरिकेन, टायफून आणि सायक्लोन जगातील वेगवेगळ्या भागात तयार होणाऱ्या समुद्रामध्ये निर्माण होणाऱ्या चक्रीवादळांना वेगवेगळी अशी नावं दिली जातात. साधारणपणे समुद्रावर निर्माण होऊन जमिनीकडे धावणाऱ्या ज्या चक्रीवादळांना नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये टायफून किंवा सायक्लोन अशी नावं दिली जातात. चक्रीवादळ ही जर दक्षिण गोलार्धात निर्माण झाली तर दक्षिण गोलार्धामध्ये ती घड्याळाच्या दिशेने फिरतात दक्षिण गोलार्धामध्ये. पण आपण उत्तर गोलार्धात असल्यामुळे साधारणपणे उत्तर गोलार्धामध्ये घड्याळाच्या विपरीत आता हे जे सायक्लोन फिरतंय, यागी नावाचं सायक्लोन आहे, याची चर्चा सोशल मीडियावर चालू आहे. तर हे यागी नावाचं चक्रीवादळ व्हिएतनाम आणि फिलिपाईन्समध्ये जो सी आहे, समुद्र आहे, आणि चायना आणि तैवानच्या आसपास, तर याच्यामध्ये गियांग प्रांताजवळ, तर साधारणपणे हे जे फिरतंय तर हे उत्तर नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये फिरतंय, त्याच्यामुळे हे घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरतंय बघा. आणि हेच जर दक्षिण गोलार्धात असतं तर घड्याळाच्या दिशेने फिरलं असतं. आपल्याकडे त्याला अँटीसायक्लोन असं म्हटलं जातं, जे राजस्थानवर तयार झाल्यानंतर मान्सून जो रिटर्न होतो तो याच्या विपरीत दिशेने फिरत असतो. बघा, ह्या चक्रीवादळाची आता जी तीव्रता जर बघितली तुम्ही, गस्टिंगमध्ये त्याचं स्पीड 88 ते 117 किलोमीटर प्रति तास इतक्या गतीने हे फिरतंय. आणि चक्रीवादळाचे जे पॅरामीटर्स असतात बघा, लो प्रेशर देखील चक्रीवादळाचंच एक रूप असतं, पण त्याचा हवेची जी फिरण्याची गती असते ती कमी असते. साधारणपणे 31 किमी जेव्हा गतीने वारे फिरतात, 31 किलोमीटर प्रति तास, तर तेव्हा त्याला कमी दाबाचं क्षेत्र म्हणतात. नंतर 61 ते 81 किलोमीटर 60च्या आसपास डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशन म्हणतात. आणि 61 ते 80 किलोमीटर प्रति गती जर वाऱ्याची झाली, 990 हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब, तर त्याला साधारणपणे चक्रीवादळ म्हणतात. आणि त्याच्यानंतर 120 ते 130 हे एक्स्ट्रीमली सुपर सायक्लोन तयार होतं आणि 221पेक्षा अधिक किलोमीटर प्रति तास जर गती झाली तर त्याला सुपर सायक्लोन असं नाव दिलं जातं. बघा, सोशल मीडियावर ह्या ज्या चर्चा चालू आहे आज की यागी चक्रीवादळ येणार वगैरे, आपण पहिल्यापासून देखील सांगितलं आहे की पॅसिफिक ओशन हा जो प्रशांत समुद्र दिसतोय तुम्हाला मोठा, इतका मोठा समुद्र आहे की जगातली सर्व देश त्यात बसतील. एका बाजूला तैवान, फिलिपाईन्स, व्हिएतनाम, इंडोनेशिया आणि एका बाजूला दक्षिण अमेरिका आणि उत्तर अमेरिका, याच्यामध्ये 5000 किलोमीटर प्रति लांबीचा समुद्र त्या ठिकाणी बसलेला आहे. त्याला पॅसिफिक ओशन म्हणतात. आणि ह्याच समुद्रामध्ये एल्निनो आणि लानिनासारख्या फेनॉमिना घटना तयार होतात. तर बघा, जेव्हा एल्निनोचा प्रभाव असतो, हे जे चक्रीवादळ तुम्हाला फिरताना दिसतंय, हे चक्रीवादळ अमेरिकेकडे जातं, पण सध्या न्यूट्रल कंडिशन किंवा लानिनाकडे झुकतोय आपण. त्याच्यामुळे जे काही फॉर्मेशन आपल्याकडे जो पाऊस होतोय, हे सर्व बंगालच्या उपसागरात येतात, इकडे येतात आणि आपल्याला पाऊस देतात. इथे देखील एक बंगालच्या उपसागरामध्ये बघा, इथं फिरताना एक सिस्टम दिसते. पण बघा, व्हिएतनाम, फिलिपाईन्स आणि तैवानच्या जवळ हे जे फिरतंय याला यागी असं नाव दिलेलं आहे, कारण त्याचं चक्रीवादळामध्ये रूपांतर झालं आहे. पण मित्रांनो काय होतं त्याचा ट्रॅक बघूया. आज 5 तारीख, बघा मी त्याचं ॲनिमेशन चालू केलं आहे. तर 5 तारखेला हाँगकाँगच्या आसपास ते लँडिंग होताना दिसतंय हायकौजवळ. तर लँडिंग झाल्यानंतर बघा, पुढे ज्या काही पर्वत शृंखला आहे मोठ्या मोठ्या, व्हिएतनामच्या आसपासच्या पर्वत शृंखला आहे, त्या पर्वत शृंखलांना ते अडलं जातं. आणि कुठलंही सिस्टम जेव्हा समुद्रामध्ये असते तर तिला गती असते, समुद्रामध्ये कुठलाही अडथळा नसतो. मात्र एखाद्या देशात इंटर केल्यानंतर मोठ्या मोठ्या पर्वत शृंखला आणि घनदाट जंगलं, त्याच्यामुळं बघा तुम्ही आता बघू शकता की त्याचं म्यानमारच्या आसपास येताना डिप्रेशनमध्ये त्याचं रूपांतर 8 तारखेला होत झालेलं आहे आणि त्याचा बराचसा प्रभाव हा त्या ठिकाणी कमी होताना दिसतोय. कसं असतं, मी जे सांगतोय की एखाद्या समुद्रामध्ये सिस्टम असते तेव्हा ती त्याची गती ही फार असते. पण जेव्हा आता म्यानमारच्या ज्या काही पर्वतशृंखला आहे, आराकान योमा नावाची पर्वतशृंखला आहे, तर इथं आल्यानंतर त्याची डिप्रेशनमध्ये रूपांतर झालं आहे. डीप डिप्रेशन, ते जोरदार पाऊस तिथं देणार, पण सायक्लोनचं रूपांतर डिप्रेशनमध्ये झालं आहे. त्यानंतर पुढे येऊन बघा आता 9 तारखेला तुम्ही बघू शकतात की 9 तारखेला ज्या काही बर्माच्या पर्वतशृंखला आहे त्यांना त्यानं क्रॉस केलं आहे आणि ही बर्माची पर्वतशृंखला तुम्हाला दिसतंय डिप्रेशन. तर पुन्हा एकदा डीप डिप्रेशनमध्ये येऊन साधारणपणे बांगलादेश आणि ढाकाच्या आसपास येऊन ते परत एकदा डिप्रेशन होतं आहे. पुढं पर्वत शृंखला कमी झाल्यानंतर परत त्याची गती, गस्टिंग, त्याची स्पीड ही या ठिकाणी वाढली जाते. 11 तारखेच्या आसपास भारतात एंटर करून धनबादच्या आसपास म्हणजे प्रयागराज जवळ येऊन ते आपल्याकडे दिसते तुम्हाला धनबादच्या आसपास. तर बघा तिथं 3000 किलोमीटर अंतरावर ते त्याचे जे स्पीड होतं ते स्पीड आज 12 तारीख या ठिकाणी दाखवतं आहे बघा सिलिगुडीजवळ. म्हणजे 3000 किलोमीटर अंतर करून भारतात येताना ते सायक्लोन राहिलेलं नाही. त्यामुळं उगाच सोशल मीडियावर ज्या चर्चा चालू आहे त्याला पूर्णविराम द्यावा असं माझं मत आहे. कारण भारतात एंटर होताना डीप डिप्रेशन झालं आहे. जरी फिरतंय ते तरी पण त्याचं सायक्लोनमध्ये रूपांतर राहणार नाही. आणि त्याची पुढची जी वाटचाल बघूया. बघा जबलपूर म्हणजे मध्य प्रदेशमध्ये एंटर झालं ते 12 तारखेला दिसतंय तुम्हाला फिरताना या ठिकाणी. आणि जबलपूरजवळ येऊन मध्य प्रदेशमध्ये हे साधारणपणे रायपूरच्या आसपास येऊन एकदा त्याची सिस्टम बनली आहे. तर ॲनिमेशन 14 तारखेपर्यंत दाखवतं आहे. तर साधारणपणे याचा इम्पॅक्ट हा आपल्याकडे 18-19 तारखेला थोडाफार दिसण्याची शक्यता आहे. पण त्याची इंटेन्सिटी इतक्या दूरहून आल्यामुळे बरीचशी इंटेन्सिटी ही कमी झाली आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि सोशल मीडियावर ज्या काही अफवा चालतात त्याला पूर्णविराम देऊ आपण. फक्त भारतात डीप डिप्रेशन होऊनच ते थोडंफार पूर्व भागामध्ये, पूर्व भारतामध्ये अलाहाबाद, प्रयाग, दिल्ली किंवा दिल्ली NCR जवळ येऊन त्याचा बराच इम्पॅक्ट कमी होतो. कारण विंध्याचलच्या ज्या पर्वतशृंखला आहे त्यांना देखील त्याचा इम्पॅक्ट होतो आणि ते अडलं जातं आणि त्याची ती इंटेन्सिटी कमी होत असते. पुढे अनेक ज्या बर्माच्या शृंखला आहे त्याच्यामध्ये त्याची इंटेन्सिटी नष्ट झाली होती. पण कुठली सिस्टम जेव्हा गोल गोल फिरते तर फिरण्याच्या गतीमुळे त्याला चक्रीवादळ, डिप्रेशन, लो प्रेशर असं नाव दिलं जातं. तर हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.